आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला, तुम्ही मुंबईचा डबेवाला पाहिला, पण आम्ही तुम्हाला आता मुंबईचा फुलवाला दाखवणार आहोत. घरात तुमच्या घरातली पूजा व्हावी म्हणून तो आधी फुलं खोडतो आणि ती खोडून झाल्यानंतर त्याच्या घरातली पूजा करतो. पंढरपूरला जाणारी तुळशी आमच्या वसई भागातली असते. अगदी मुंबईच्या सिद्धिविनायकावर जे जास्वंदाचं फुल चढवलं जातं ते आमच्या वसईमधलं असतं. चार्ल्स युवराज ब्रिटनवरून येऊन डबेवाल्यांना भेटून देखील गेला, पण मुंबईचा फुलवाला उपेक्षितच राहिला. हे नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तुम्ही वसई आणि अर्नाळ्यातली फक्त एक बाजू पाहिली आणि आता दुसरी बाजू बघा. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, बाळकवींच्या या काव्यपंक्तीची आठवण करून देणारा हा अर्नाळ्यातल्या नाण्याचं दुसरं बाजू. मित्रांनो, इकडे आगर आणि नागर संस्कृती नांदते. कोळी आणि आगरी माणूस दुधामध्ये जशी साखर विरघळावी तसा एकमेकांमध्ये विरघळून गेलेला आहे. एकीकडे तुम्ही कोळी संस्कृती पाहिली. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला, तुम्ही मुंबईचा डबेवाला पाहिला, पण आम्ही तुम्हाला आता मुंबईचा फुलवाला दाखवणार आहोत आणि कशा प्रकारे शेती केली जाते, आधी इथला भूमिपुत्र सकाळी उठून कसा फुलं खुडायला लागतो हे दाखवणार आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण ह्यांचा सकाळपासून सुरू होणारा दिनक्रम पाहूया आणि आपल्यापर्यंत dadar मार्केटला येणारी फुलं कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने खुडली जातात हे पाहूया. चल प्रसाद. मित्रांनो, पाऊसही सुरू आहे आणि आपल्याला ह्या शेतामध्ये एक काका आणि काकी दिसतेय आणि हे टगर खुडायला लागलेले आहेत. आणि टगर हा ही कळी खुडतात मित्रांनो, आणि कळी उमळल्यानंतर हे असं फुल होतं, हे तुम्ही पाहिलं असेल. काका, किती वाजता उठला तुम्ही हे खुडायला?
5 वाजता उठतात.
हा हा
6, 6:30 वाजेपर्यंत इथे पोचतात आम्ही.
हो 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 हो
सुरुवात होते खुडायला. मग ते 8, 7, 8, 9 वाजतात म्हणजे खुडताना.
ओके.
नंतर घरी जायचं.
हो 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 हो.
नंतर गाडी तिकडे पण आहे, तिकडे पण गाडी.
मग आता हे साधारण एका वेळेला किती टगर निघतो तुमचा?
आमचे 3 किलो.
3 किलो म्हणजे मोठं जास्त आहेत टगरची झाडं तुमचे. मग याला भाव वगैरे काय लागतो?
भाव असा संपूर्ण सारखा लागत नाही, म्हणजे आता स्वस्त झालं तर 200 रुपये किलो.
हो हो. 200 रुपये किलो.
नाही ते मागायला असे.
मग आता 1 किलो खेळ खुडायला तुम्हाला दोघांना किती वेळ लागेल?
आम्हाला 3 तास लागतील.
मित्रांनो, सकाळी 5 वाजता उठलेले आहेत आणि 1 किलो खुड म्हणजे 200 रुपयांसाठी अगदी 5 वाजता उठायला लागलेलं आहे आणि 3 तास लागणार आहेत. म्हणजे हे फक्त आपल्याला फुलं दिसत आहेत पण त्यामागची मेहनत नाहीये. आणि विशेष म्हणजे आता हा माल मुंबईला जाणार आहे आणि तुम्ही पर्टिक्युलर वेळेत खुडला नाही आणि तो उमळून गेला तर त्या मालाला काही अर्थच नाहीये.
अर्थच नाही.
बरोबर. आणि यानंतर मग दिवसभराचं काय काम असतं तुमचं काकी? आता हे झाल्यानंतर काय?
काय नाही, म्हणजे हे म्हणजे निंदन बिंदन असं काढायचं, दुसरं काही नाही आमचं.
मित्रांनो, हा भूमिपुत्र आहे. हा सगळी सकाळची फुलं खुडल्यानंतर हा कचरा आहे, तो मजूर लावत नाही, त्याला परवडत नाही, म्हणून ती स्वतःलाच कामं करावी लागतात.
सकाळची फुलं नाही परवडत नाही. 200 रुपये मजुरी, ते काय परवडणार आम्हाला?
बरोबर. हो.
हा, त्याकरता आम्ही मजुरी लावतच नाही, आमची आम्हीच घरचे घरी करतो.
काय वाडी थोडी
वाडी
हा हा.
पुरतात आम्ही.
नुसती वाडी आहे म्हणून हाय.
म्हणजे इथला भूमिपुत्र मित्रांनो मजुरी करून जगतोय. आज तुमच्यापर्यंत जी फुलं पोचतात त्या मागची मेहनत काय आहे, त्या मागे काय कष्ट करावे लागतात. घरात तुमच्या घरातली पूजा व्हावी म्हणून तो आधी फुलं खोडतो आणि ती खोडून झाल्यानंतर त्याच्या घरातली पूजा करतो. गावातले आता अशोक कुडो आहे, आता बघत असाल खाली चिखल पण झालेला आहे आणि भर पावसात ते आता मोगरा खोडत आहेत. आणि पर्टिक्युलर वेळेत पुन्हा पुन्हा म्हणतो, आमच्या फुलाच्या धंद्यामध्ये वेळेत महत्व आहे. त्या वेळेत
कमीत कमी तरी 1,500 ते 2,000 रुपये.
पण आता पण नंतर पण मे महिन्यात वगैरे
आता असतो म्हणजे तरी पण 200, 250, 300, 400 जसे आपले हे असं सण असते एखाद्या हे असल्यावर
हा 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 पण सणाला भाव असतो.
सणाला भाव असतो. बोला, दिवाळी बोला, दसरा बोला आणि हे आपले आता गणपती, याच्यात म्हणजे अति भाव.
हम्म हम्म. ओके. आता हा किती साधारण एरिया किती आहे हा मोगरा?
हा कमीत कमी हा 4 गुंठाला आहे.
हा नाही, हा मोगरा जो तुम्ही लावलेला आहे तो 4 गुंठ्यामध्ये.
चार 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 गुंठ.
मग जेव्हा भर असतो तेव्हा किती मोगरा निघतो?
भर असतो तेव्हा कमीत कमी याला ते 15 किलो तरी.
15 किलो निघतो. पण तो खुडायला किती वाजता उठायला लागतो मग?
सकाळी 5ला उठावं लागतं.
आणि मी ऐकलंय की मोगऱ्याला कीड वगैरे जास्त लागते मग.
जास्त, कारण ते याच्या लहान मुलासारखे याची जतन करावं लागते आणि एक दिवस चुकून चालत नाही.
ओके ओके.
म्हणजे एक दिवस आड औषध मारलं तर चौथ्या पाचव्या दिवशी मारणंच आहे.
किती वाजता उठलात काका?
मी डेली 5, 4:30, 5ला उठतो.
ओके. मग आता या किडीसाठी म्हणजे तुम्ही काय रासायनिक औषधं वापरता?
ही आपली येतात ती.
Okay okay okay. आणि मग याचा बहर कधी येतो, बहर कधी जातो, किती दिवसात बहर येतो?
कमीत कमी गेला तरी बघा 45 ते 48 दिवस लागतात.
बरोबर. डॉक्टर बोसांनी, जगदीशचंद्र बोसांनी एक स्टडी केला आणि त्यांनी की झाडांनाही संवेदना असतात, की आपण लाजाळूच्या झाडाच्या माध्यमातून त्यांना की
हा, बरोबर.
आता काका मगाशी म्हटले की आम्ही या मुलांसारखं जगतो म्हणून ते रिझल्ट देतात.
हा हा
धन्यवाद काका तुमच्या प्रतिक्रियेबद्दल.
विठ्ठलाला तुळस, गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. हे कुठेतरी भजनात ऐकलेलं गाणं. विठ्ठलाला अर्थात तुळस आवडते, गणपतीला दुर्वा आणि शंकराला बेल. आता तुम्हाला आणि हा हे जे काही महत्व आहे, दुर्वांचं महत्व आहे, तुळशीचं महत्व आहे, बेलाचं महत्व आहे, त्याची इत्यंभूत माहिती, त्याचं पुराणातलं महत्व आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूच. पण आज आपला विषय, आपला कन्सेप्ट वेगळा आहे. आणि आजचा व्हिडिओ शूट करत असताना आता आम्ही रस्त्यातून चाललेलो आहे मामाच्या वाडीकडे, अर्नाळ्यातलाच हा भाग. आणि आता तुळशी खुडण्याचं काम सुरू आहे. मित्रांनो, पंढरपूरला जाणारी तुळशी आमच्या वसई भागातली असते. अगदी मुंबईच्या सिद्धिविनायकावर जे जास्वंदाचं फुल चढवलं जातं ते आमच्या वसईमधलं असतं. अगदी बेल असेल तोही आमच्या वसईमधला असतो. सगळं इथून जातोय. आणि पण ते इथून कुठल्या प्रकारे जातं आणि कशा पद्धतीने आता तुळस काढायला लावले ते तुम्ही ह्या माध्यमातून बघू शकत असाल. पुन्हा वेळेचं गणित साधतच ही सगळी कामं सुरू आहेत. आणि आता ह्या तुळस, ह्या आलेल्या मंजिऱ्या, ह्याला मंजिऱ्या म्हटलं जातं. आणि आत्ता मी इथे उभा आहे म्हणजे हा तुळशीचा मसालेदार वास, थोडासा मेंदूला झिंझिण्या देणारा वास माझ्या नाकात घुमतोय. म्हणजे ही अनुभूती एकदा इकडे येऊन घ्यावीच. वसई आधुनिक होत आहे आणि ही आधुनिक होत असताना वाढतं नागरीकरण, शहरीकरण होत आहे, हे जपण्याचा आमचा कुठेतरी प्रयत्न आहे, कारण येत्या काही वर्षात हे कुठेतरी हरवणार आहे. मित्रांनो, मुलं शाळेत जाणारी असतं किंवा अगदी जॉबला जाणारी पण असू द्या, हे सगळं कार्य केल्याशिवाय सुटका नसते. सुटका तो एक जबाबदारीचा भाग. आणि आमच्या घरातली लहान मुलं प्रापंचिक जबाबदारी अगदी चौथीला आहे फक्त, तरी ती आलेली आहे 6:30 वाजता उठून. खास करून तुमच्या छोट्यापर्यंत पोहोचवा. हा चौथीला आहे ती, फक्त दिसते मोठी. जोरदार पाऊस झाला की अगदी 4-5 दिवस जोराचा पाऊस सुरू झाला तर ही जुई आहे ना तर पटकन कुजून जाते. आणि नुकसान म्हणजे आता बाकी मोठमोठे शेतकरी आहेत, मला वाटतं त्यांची 100 ग्राम निघत नाहीये, बरोबर ना? आणि खऱ्या अर्थानं आम्हाला भाव या श्रावण महिन्यातच मिळतो. आता सध्या काय भाव सुरू आहे?
आता हे 1200-1600.
हो हो, आता ते 1200-1600 म्हणताय, पण हा श्रावण संपला किंवा मे महिन्यात म्हणजे 100-200 रुपये किलोने पण द्यावे लागते. म्हणजे जी मेहनत करतात ती पण सुटत नाही.
ही 100 रुपये खुडायला देतो आम्ही.
100 रुपये खोडायला देतात.
किलोने.
ओके, चालतंय. आता किती, आता तुमची कितीच्या गाडीला जाणार?
आता आमची आता 8:30 पर्यंत.
8:30च्या का? ओके. अजून कसली शेती आहे?
आमची एवढी तगर आहे ना ती साईडला.
पण ही माझी स्वतःची जुई आहे, पण ही बहरलेली जुई बघून मला थोडासा आयला दृष्टकडाच तिची. <laughs> एकदम मस्त बघायला मजा आली. ही कुठला मोठी आहे जरा ना? हा, मोठीवाली आहे.
वसईत आला निरनिराळ्या फुलांचे, भाज्यांचे अक्षरशः ताटवे बघायला मिळतील. आता ही छोटेखानी चाफ्याची शेती बघायला तुम्हाला मिळते. भारत आंबेंची कविता आहे, चाफा बोले ना चाफा अंत करी काही केल्या फुले ना. आजचा सकाळचा व्हिडिओ बनवताना येताना मला एक गाणं सुचत होतं, म्हणजे एखाद्या फुलाचा गंध यायला ते उमळायला लागतं, पण हा चाफा न उमलताही आपला गंध देतो. अगदी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, माझं मी दैवत मानतो गुरुवर्य, त्यांनाही खूप हा सोनचाफा आवडायचा आणि एक मीही आनंद देशपांडे सरांच्या माध्यमातून बाबासाहेबांकडे पोहोचवला होता. आणि ह्या चाफ्यांच्या सुवासाने भल्या भल्यांना भुरळ घातलेली आहे. तर ह्या चाफ्याची शेती, हे चाफ्याचं झाड तुम्ही बघू शकता आणि तो चाफा कसा काढला जातो तेही तुम्ही बघू शकाल. आता एक आपले दादा आहे तिकडे चाफे काढताना दिसत आपल्या. तर एखादा बांबूला काहीतरी एक ट्रॅप लावून तो चाफा खुडला जातोय. चाप असं आपल्याकडे बोललं जातं की चाफ्याच्या झाडावर चढला आणि माणूस पडला तर मरतो असं म्हणतात. त्याच्यावर माझा काही हे नाहीये, पण चाफ्यावर न चढण्यामागचं कारण एक असेल, कारण त्याच्यावर चढल्यानंतर त्या डाळ्या लगेच तुटतात, बरोबर ना? त्यामुळे असेल. आता सध्या किती निघतो चाफा तुमचा? 600 निघतो. म्हणजे आता आपला श्रावणात भाव पण चांगला असेल, पण इतर वेळी मे जून मध्ये काय भाव असतो? 50-40. म्हणजे खऱ्या अर्थानं कडे यायला लागेल. जीवो जीवस्य जीवनम ही आपली संस्कृती आहे, पण जेव्हा सनातन धर्मातील सगळे जे सण उत्सव आणि खऱ्या अर्थाने श्रावणातल्या जी व्रतवैकल्य सुरू होतात तेव्हा या फुलांना खऱ्या अर्थाने बाजार मिळतो आणि इथल्या लोकांना खऱ्या अर्थाने ते जे काही कष्ट करतात त्याचे रिटर्न्स मिळतात. आणि चाफा काढण्याची पद्धत तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकत असाल. तर बघा, अलगदपणे खेचला जातोय की त्याचं देठ पण शिल्लक तुमच्या देवाऱ्यात पोहोचणार. मित्रांनो, रात्री 12 वाजता कामावरून आलो आणि आज शनिवारी माझा वीकली ऑफ सुट्टीचा दिवस होता, पण तुमच्यापर्यंत नवीन काहीतरी पोचवायचं आणि खास करून श्रावणात ही फुलं तुमच्यापर्यंत कुठे पोचतात. आणि प्रसादनेही आज सुट्टी घेतली आजच्या व्हिडिओसाठी. म्हणजे सगळी आमची कामं उरकून आम्ही हे करतोय की तुमच्यापर्यंत ही अनुभूती पोहोचवण्यासाठी. अरे आता आम्हाला रस्त्यात काही बघा, हे गावाकडे सगळं दुर्लभ झालेलं आहे. म्हशींचा कळप आहे, गाय बैल आहेत, सगळं रस्त्याला चरतायत, गुराखी चाललेलं आहे. हे येत्या भविष्यात दुर्लभ होणारं दृश्य आम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, हे आम्ही वॉकिंगला नेहमी येतो इकडे, हे काका पण आम्हाला नेहमी दिसतात, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जरा तुम्हाला एक वेगळी अनुभूती घ्यायला मिळेल. चल, गाडी इकडेच लावू.
चला उतर. आलात तुम्ही? गुलाब घेऊन आलात का? आणि वय काय झालं?
वय 70.
वय 70. काकी, तुमचं वय?
माझं 60.
आणि 65. किती वाजता आलात?
6 वाजता.
गावातला माणूस रिटायर्ड कधीच होत नाही, हे तुम्ही बघत असाल. वाजेपर्यंत सगळे एकटेच काढणार तुम्ही? आता साधारण किती फुलं निघणार आहे ह्या? आता भर आहे तर 1,500 होतात का? ओके ओके, चला. आम्हाला पण आता दादरच्या गाडी कव्हर करायचं, म्हणून आम्ही पण निघतोय. वर पोट असणारे लोक आहेत, म्हणजे एका दिवसाचा जरी धंदा रोजगार चुकला किंवा माल विकला नाही तर म्हणजे मग कठीण परिस्थिती असते. आणि आता हे सगळे घाई गडबडीचे आणि दुसऱ्या शेतातून जुई घेऊन आलेली लोक आहेत, हे सगळं एकत्रित घेऊन जातात आणि 15 दिवसात किंवा महिन्यानंतर त्यांना त्या फुलांचा मोबदला, ज्याला आमच्या भाषेत पट्टी म्हटलं जातं, ती दिली जाते. चला, मला पण त्यांच्यासोबत जायचंय, घाई करतोय जरा. तुम्हाला जुन्या पद्धतीचं घर दिसत, स्ट्रक्चरही जुन्या पद्धतीचं दिसत असेल. अगदी प्रत्येकाची लगबग सुरू आहे की आता त्या पर्टिक्युलर ट्रेनला माल पोहोचवण्याची. अगदी काही मिनिटानंतर हा ओटा तुम्हाला पूर्ण भरलेला दिसेल, पण आम्हालाही वेळ नाहीये, कारण आम्हालाही ती वेळ साधायची आहे. आम्ही पुढे निघतोय. अगदी तिकडे तराजू वगैरे घेऊन बसलेले आहेत फुलं वगैरे पोहोचवण्यासाठी. चल चल प्रसाद, चल लवकर. डबेवाला पाहिला, मुंबईच्या डबेवाल्यावर डॉक्युमेंटरी झाली. चार्ल्स युवराज ब्रिटनवरून येऊन डबेवाल्यांना भेटून देखील गेला, पण मुंबईचा फुलवाला उपेक्षितच राहिला. हे सगळे माझे मित्र आहेत, पण आता यांची पण धावपळ लगबग सुरू आहे, म्हणून मी त्यांना बोलण्याचा त्रास देणार नाहीये. आता मी त्यांच्यासोबत arnala ते dadar पर्यंतचा प्रवास ते कसा करतात तो तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, कारण तो महेश माझा मित्र आहे. पण आता त्याला अशा घाई गडबडीच्या वेळात बोलायला गेला तर तो दोन शिव्या आगरी भाषेत मलाच आणेल, त्यामुळे आता त्रास देत नाही, त्याला ट्रेनमध्ये बघतो. रिक्षा लोड करायला लावले, म्हणजे आता 8:40 ची ट्रेन पकडायची आहे आणि आता जवळपास 8:20 झालेले आहेत. म्हणजे सगळं अगदी घाई गडबडीचं वातावरण असतंय, पण त्याशिवाय पर्याय नाही. आणि विशेष म्हणजे लोकल प्रवास करायचा आहे गर्दीच्या वेळी.
आमचा सकाळी 7 वाजता सुरू झालेला प्रवास आणि हे जे आता दादरला फुलं घेऊन जाणार आहेत, जी पूर्ण dadar market पूर्ण महाराष्ट्रभर पसरणार आहे. ह्यांचा दिवस मला वाटतं सकाळी 5ला सुरू झालेला आहे. आणि तुम्ही वेळेचं गणित राहिलं म्हणजे नुकता मी व्हिडिओ घेणार नाही, पण आमचा एक माणूस राहिलेला आहे आणि अक्षरशः चिडाचिड झाली होती. म्हणजे इकडे सेकंदाचंही गणित साधावं लागतं. आणि आता हा चाफा आणि आता एका पिशवीमध्ये किती उरतात?
100.
100. तर मग साधारण मी तुम्हाला ही पिशवी दाखवतोय बघा. म्हणजे आता ह्या पिशवीला होल पण पाडलेले आहेत, म्हणजे हे व्हेंटिलेशन होण्यासाठी होल पाडलेले आहेत. म्हणजे अगदी हा चाफा ठेवल्यानंतर हार्डली 15 मिनिटात ती पिशवी पण गरम होते, म्हणजे एवढी गरमी पण त्या फुलामध्ये असते. बाजूला तुम्हाला त्या चिठ्ठ्या दिसत असतील. मी मगाशी म्हटलं तुम्हाला शूट करत असताना की आता ही जी मुंबईला येणारी मंडळी आहेत की मग त्या आपल्या arnala भागातील असतील किंवा अजून वसई भागातली मंडळी असतील की सगळेच मुंबईला येत नाहीत, मग त्या भागात सोडून पर्टिक्युलर पर्यंत पोहोचवतात. त्याला पट्टी म्हटलं जातं त्या पावतीला. मग कोणी जुई असेल, मोगरा असेल, चाफा असेल, गुलाब असेल, खूप प्रमाणात. आणि एक महिन्याला त्यांना सर्वांना 70च्या दशकामध्ये आलेला पांडू हवालदार चित्रपट माहिती असेल आणि त्या चित्रपटातलं उषा मंगेशकर यांचं गाणं सगळ्यांना माहिती असेल. वसईच्या गाडीनं बिगी बिगी चालीन दारात तुमच्या आली, आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली. मित्रांनो, हे उषा मंगेशकर यांनी गायलेलं गाणं आणि उभ्या महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलेलं गाणं, ही जरी मुंबईची केळेवाली म्हणत असली तरी ती काय म्हटलेली आहे, वसईच्या गाडीनं. म्हणजे आजही तुमच्यापर्यंत मुंबईत जी फुलं आहेत ती आमच्या वसईतून येतात, हेच मग आम्हाला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि सगळे आमचे अर्नाळ्यातले मंडळी आहेत आणि जसा वेळ मिळेल तसा वसई पालघर प्रांतातील स्टोरी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहेत, पण ती मुंबईची केळीवाली वसईची होती विसरू नका. सकाळचा आणि नाश्ता पण जे काय हातात बिस्किट आहे ते यानंतर सगळं म्हणजे नाश्ता पण त्यांचा की प्रॉपर नाश्ता नाहीये बिस्किट घेऊन वगैरे, म्हणजे सगळ्या ह्या म्हणजे नाश्ता करण्यासाठी वेळ नाही म्हणून हे सगळं इथे बिस्किट खाणं सुरू आहे. म्हणजे सगळं अगदी तारेवरची कसरत असते. आणि बाकी आता तुम्हाला त्या आकर्षक करणाऱ्या एक मिनिट. आता विरार पासून अंधेरी जवळपास 55 मिनिटांचा वेळ झालेली आहे आणि आता dadar फक्त 2 स्टेशन, बांद्रा आणि पुढे dadar, एक 15 मिनिटात dadar. आणि dadar येण्या अगोदर म्हणजे पुन्हा एक अर्ध्या मिनिटाच्या आत सगळा हा माल पुन्हा उतरवायचा आहे आणि पुन्हा लगभग तुम्हाला दिसत असेल पुन्हा जी गाठोडे आणलेली होती ती पुन्हा एकत्र केली जात आहेत आणि आता दादरच्या दिशेने प्रयाण करत आहोत.
पश्चिम रेल्वेच्या मेरा तिकीट मेरा.
हा बोजा दिसत असला छोटा तरी सगळी फुलं आहेत, जुई, मोगरा, टगर, म्हणजे साधारण त्याचं 70-80 किलो वजन सहज होईल. पण हे रोजचे हमाल सगळे घेऊन येतात. आपले ठरलेले व्यापारी असतात आणि आपलेही आता अर्नाळ्यातून आपण ज्यांच्या बरोबर माल घेऊन आलो सगळ्या फुलांचा आणि त्यांचा विनियोग कसा केला जातो तर आपण बघू. ठरलेली त्यांचे हे आहेत आणि त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये वितरित केला जातो. हे कशाला यूज केलं जातं? बर्फ, मोगरा म्हणजे कुठला मोगरा भरणार?
मोगरा भरने के लिए, मोगरे में लगाने का,
किधर जाएगा माल?
बाहर पार्सल।
बाहर यानी किधर?
गुजरात।
गुजरात में जाएगा क्या?
नहीं लगाएंगे तो खराब हो जाएगा।
तो कितना दिन चलेगा ये?
8 दिन। आज जाएगा तो परसों वापस।
परसों वापरेंगे. ओके. हा आपला वसई अर्नाळ्यातून आलेला माल आता तिकडे तो पेढीवर ठरलेल्या पेढीधारकाकडे देण्यात येतोय. अशा प्रकारे साधारण मुंबईचा बाजार असतो. काही लोक असतात ठराविक व्यापाऱ्याकडे देतात किंवा अगदी ह्या फुटपाथवर बसून हा माल विकतात. आता खास करून अर्नाळ्यातला माल विकला जातो. आपल्याकडे काका आहेत रोहिदास गुलाबे. काका, किती वर्षापासून या व्यवसायात आहात?
74.
ओके, आणि वसईकरांकडून तुम्हाला कसं सहकार्य मिळतं?
म्हणजे मला माझ्या इच्छेपेक्षा जास्त माझ्यावरती करतात.
कधी अर्नाळ्यात आले का तुमच्या?
हो, आणि पाहुणचार हा जो आहे ना, तो शब्दात वर्णन करू शकत नाही.
अरे क्या बात आहे, आपल्यासाठी फार मोठी प्रतिक्रिया आहे. आता तुम्ही पण शाहीत आहात, पण हा माल कुठे कुठे जातो आपला?
हा माल ऑल ओव्हर इंडियामध्ये सगळीकडे.
ऑल ओव्हर इंडियामध्ये. मित्रांनो, वसई arnala हा आपला, मी मगाशी म्हटलं तुम्हाला की आपली तुळस पांडुरंगाकडे जाते, जास्वंदाचं फुल सिद्धिविनायकाला जाते. ऑल ओव्हर इंडियामध्ये हा माझा प्रचंड आहे. आणि एकदा तरी व्हिजिट द्या तुम्ही आमच्या आणि तुम्ही लगभग
मालवाला आहे ना, तो पहिला आमच्या हातात आला.
हो.
मोठे मालवाले आमच्याकडे नंतर आले.
ओके,
50 ग्राम 100 ग्राम पहिले म्हणजे.
म्हणजे 50 शंभर ग्राम पासून सुरुवात झाली.
हो,
आता हे काम किती वेळापर्यंत चालणार तुमचं?
एक काम करते है, दुकान छोड़ दे इसको, जाओ।
आता ही गडबड आमची 12-1 वाजेपर्यंत चालते.
12-1 वाजेपर्यंत शांत होणार.
नंतर थोडं शांत
हो. आणि बँगलोरचा मग मोगरा पण तुमच्याकडे येतो का?
होय.
बँगलोरचा मोगरा आणि आपल्या वसईचा मोगरा काय फरक आहे?
बेंगलोरचा मोहरा कसा असतो ते त्याला भाड्यानं
हो.
ऊपर के छोड़ दो।
वसईपेक्षा त्याचा रेट कमी असतो.
ओके.
त्या जर बघितलं तर वसईचा सुगंध येतो, तसं सुगंध येतो.
रुक जा, रुक जा तू।
अजी बरोबर, तो नसतो ना फुलामध्ये ठेवलेला.
हाँ, लेके आएगा।
तर आपण एका आणि किती वर्षापासून आहात तुम्ही याच्यात? किती वर्षापासून आहात?
74 पासून.
1974 पासून. फार मोठी, फार कधीच अनुभव आहे dadar मार्केटचा.
नाही, आमच्या बाहेर
अरे क्या बात आहे. म्हणजे टेक रिस्पेक्ट, गिव्ह रिस्पेक्ट. म्हणजे आहे आपले भाऊ आणि आमचा पाय आहे आणि काका पण म्हणतात आमचा पाय आहे.
मालवाला आणला जातात,
हो.
त्यांनी आपल्याला नाही दिलं तर आपण कसे मोठे?
ही भावना असली तर आपला उद्योग वाढणार आणि तो परमेश्वर साथ देणार.
ये खुशी मौसी आगे गई, आगे वाली।
ही परिस्थिती कशी असते माहिती आहे का?
ठीक है, ये लो, अभी दे दो। ठीक नहीं हुआ क्या अभी?
हे वज्रमूठ तयार होते
हाँ,
बरोबर.
आणि मग वज्रमूठ
ये 3.25 नहीं हुआ क्या?
एक्झॅक्ट. मला तुम्ही पण एक वज्रमूठ बनवलेली आहे.
हाँ,
बनवली नाही, तुम्ही
अरे म्हणजे काकांना आपल्या वसईकरावर अभिमान आहे आणि आज जे काही तगधरून आहे ते वसईकरामुळे ती काकांची मनापासूनची भावना आहे. धन्यवाद काका तुमच्या प्रतिक्रियेबद्दल.
आगे देख।
फुलवाले आहेत ते नियमित व्यापाऱ्यांकडे माल लगेच देतात. किंवा आता हा आपला मित्र आहे दिलीप, आता काही या फुटपाथवर उभं राहून हा माल विकतात. आता ही जुडी कशी दिली? आता भाव काय?
1000 गव्हाचा भाव 80 रुपये लावला, एरवी ते 20 रुपये, 10 रुपये.
आणि चाफ्याला?
चाफ्याला 150 रुपये, 120 रुपये शेकडा.
मित्रांनो, गावात बादशासारखे फिरणारी लोक आहेत, पण इकडे फुटपाथवर येऊन सकाळी निघून त्यांना हे करावं लागतं. हा मित्रांनो, मगाशी मी म्हटलं की काकांची मुलगी जर्मनी रशियामध्ये शिकलेली आहे. नुकता काकांच्या तोंडून एक वाक्य ऐकलं मी. आता तुळस पांडुरंगाला प्रिय आहे, विष्णूला प्रिय आहे, कृष्णाला प्रिय आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण ती काकांना का प्रिय आहे ते तुम्ही काकांच्या शब्दात ऐकूया. काका, तुळशीबद्दल तुमचा अनुभव सांगा.
म्हणजे काय अनुभव सांगू तुम्हाला?
म्हणजे आता तुम्ही मगाशी म्हटलं की या तुळशीवर मी माझ्या मुलीला काहीतरी बोललात, तुम्ही शिकवलं, म्हणजे आज जर्मनी रशियापर्यंत झेप घेतली त्या तुळशीमुळे घेतली.
शिकवलं.
म्हणजे या तुळशीची कृपा आमच्या मामावर देखील आहे. तर सगळं काही फक्त तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, तो पांडुरंग तुम्हाला साथ देतो आणि तो पांडुरंग साथ देतो.
आपण प्रामाणिकपणेच आहे. हो देव.
म्हणजे काहीतरी वेगळं, म्हणजे कष्ट करा, त्या कष्टातच तो पांडुरंग करतो. धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, आज वसई, आज अर्थात अर्नाळ्यापर्यंत Dadar ful market पर्यंतचा प्रवास. आजचा व्हिडिओ जरा लांबणार आहे आणि दादरला कुठल्या कुठल्या भाजीची फुलांची विक्री होते त्यावर एक व्लॉग नक्की बनवू. पण आजचा लांबलेला व्लॉग म्हणजे मगाशी म्हणजे काका होते की आमचे खास करून अर्नाळ्यातले फुलवाले ज्यांच्याकडे माल देतात 1974 पासून या क्षेत्रात काम करतायत, पण ते म्हटले की ते आहेत म्हणून आम्ही आहेत, आणि आमचे अर्नाळ्यातील नागरिक हे बोलले तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहात. तर मित्रांनो, हा तुम्ही मुंबईचा डबेवाला पाहिला आणि हा मुंबईचा फुलवाला अगदी पहाटे 5 वाजल्यापासून आपला दिनक्रम सुरू करतो dadar मार्केट पर्यंत, आणि इथे येणारी फुलं पूर्ण भारतभरामध्ये वितरित केली जातात. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा अशी मी विनंती करतो. आणि यानंतर जे येणारे ब्लॉग जे संस्कृतीवर आधारित असतील, अशाच आपल्या भूमिपुत्रावर आधारित असतील, तर ही अशी नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहायची असेल तर आपले koliyachebol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजच्या व्हिडिओवर आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.